नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. मागच्या आठवड्यात एकट्या लातूर जिल्ह्यामध्ये सुपारी किती खाल्ली जाते तर वर्षाला नऊशे कोटी रुपयाची, असा एक व्हिडिओ केला होता. काही डॉक्टरांनी मला असं सांगितलं की नणंदकर साहेब, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही केलात, पण आमची विनंती आहे की दारू रोज किती रुपयाची कन्झ्युम होते जिल्ह्यामध्ये, किमान जिल्ह्याचा आकडा जरा तुम्ही शोधा. आणि त्याची माहिती काढली. दररोज पन्नास हजार लिटर दारू ही विदेशी, देशी, आता यात हातभट्टीचा समावेश नाही बरं का, ही दारू मग त्यात वाईन आली, बियर आली, सगळं असं दररोज लातूरमध्ये खपतं, लातूर जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यातली ही जी आकडेवारी आहे ना, नऊशे सहा हे मद्य परवाने असलेले दुकान आहेत. यात वाईन शॉप आहेत तेरा, बार आहेत सातशे सात, बियर शॉपी आहेत शहाऐंशी आणि देशी दारूचे दुकान आहेत शंभर. हा नऊशे सहा दुकानाची आकडेवारी इथले अधीक्षक आहेत, जिल्हा अधीक्षक केशव राऊत यांनी ही अधिकृत माहिती दिलेली आहे. बघा, ही माहिती किती धक्कादायक आहे. म्हणजे रोज ना दोन हजार तेवीस चोवीसला जी दारू, देशी दारू ब्याऐंशी लाख बहात्तर लिटर ही वर्षभरात विकली गेली. चोवीस पंचवीसमध्ये हा आकडा आहे चौऱ्याऐंशी लाख पस्तीस हजार पाचशे चौदा लिटर. तर विदेशी दारूचा बघा आकडा तेवीस चोवीसमध्ये एक्कावन्न लाख अठ्ठावीस हजार लिटर दारू ही कन्झ्युम झाली, तर चोवीस पंचवीसमध्ये पंचावन्न लाख एकोणसाठ हजार सेहेचाळीस लिटर ही विकली गेली. म्हणजे जवळपास चार लाख दहा हजार आठशे एकोणसाठ लिटर ही विदेशी दारू अधिक विकली गेली आहे वर्षभरात. बियर बघा, तेवीस चोवीसमध्ये अडतीस लाख आठ हजार पंच्याऐंशी लिटर, तर चोवीस पंचवीसमध्ये हा आकडा गेला आहे चाळीस लाख ब्याण्णव हजार चारशे छत्तीस लिटर. वाईन जी आहे ती तेवीस चोवीसमध्ये एकोणपन्नास हजार आठशे छप्पन्न लिटर विकली गेली, तर ती चोवीस पंचवीसमध्ये छप्पन्न हजार नऊशे अठरा लिटर ही वाईन विकली गेली आहे. आता हे अधिकृत आकडे म्हणजे त्या दुकानाचे जे व्यवहार झालेले आहेत, सांगितले गेले आहेत, दाखवलेले आहेत, म्हणजे हे नंबर एकचे आकडे आहेत.
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की व्यापारामध्ये नंबर एक आणि नंबर दोन असं होत असतं. नंबर दोनचा आकडा किती आहे माहिती नाही आपल्याला, तो काढता येणार नाही कारण सगळा अंदाजे पंचत असतो विषय. पण नंबर दोन काही ना काही विक्री होते हे मान्यच करावं लागेल. याशिवाय हातभट्टी याचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे खास करून निलंग्या तालुक्यातला कोराळी, कासार बालकुंदा, तांबाळा हा जो बेल्ट आहे तिथं मोठ्या प्रमाणात आहे. खरं म्हणजे आता सगळ्याच तालुक्यामध्ये सगळीकडेच आणि वर्षानुवर्ष पोलीस तिथे रेड टाकतात आणि रेड टाकली की काही दिवसानंतर पुन्हा हातभट्टी जशाची तशी स्थिती असते. आता हे जे कन्झम्पशन वाढले ना, एकीकडे बघा महागाई आहे, लोकांना खायला अन्न मिळत नाही आहे, अशी सगळी ओरड होते. तर दुसरीकडे दारूसाठी मात्र सगळा सुकाळच आहे, महापूरच आहे. म्हणजे पाण्यासारखा पैसा दारूवरती खर्च केला जातो. पाण्याची टंचाई आहे, दारूची टंचाई नाही आहे. तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघा, शेतमजूर जर कामाला जर आला, काम झाल्यानंतर कामाची जी मजुरी आहे त्याच्या व्यतिरिक्त पूर्वी चहा पाण्याला काहीतरी द्या की असं म्हणत होते. आता चहा पाणी नाही, त्याला दारूच पाहिजे. म्हणजे चक्क आग्रह धरतात की काम झाल्यानंतर जर दारू देणार असाल तर तुमच्याकडे मी कामाला येतो, नाहीतर एक अमुक अमुक शेतकरी मला दारू देतो म्हणाला आम्ही तिकडे जातो. जे शेतकरी दारू देत नाहीत त्यांच्याकडे मजूर कामाला येत नाहीत, अशी स्थिती आहे. हे झालं मजुरांचं. बिनकामी लोकांचं प्रमाण आणि पिणाऱ्यांचं प्रमाण हे अतिशय प्रचंड आहे. हा जो वयोगट आहे शाळकरी मुलापासून सुरू आहे ते वृद्धापर्यंत. मग याच्यावरती कोणतंही गाव असं नाही की ज्या गावामध्ये दारू पिली जात नाही. बघा आता किती वर्ष झाले महात्मा गांधीपासून आपण आवाहन करतो लोकांना, दारूमुक्तीचा संदेश, त्याच्या चळवळी, व्यसनमुक्तीचे विषय, किती गोष्टी सांगितल्या जातात. पण याचा परिणाम काय होतोय तर दरवर्षी दारूच्या विक्रीमध्ये वाढ होतीये. हे नेमकं जे प्रमाण होतंय ना त्याची कारणं काय आहेत याचा पण अभ्यास करायला पाहिजे. महसूल मिळतो शासनाला अतिशय. आता हे जो आकडा आहे ना एवढा जो विक्रीचा, ह्याचं कॅल्क्युलेशनच करणं अवघड आहे. देशी दारूचा एक ठरलेला रेट आहे, परंतु विदेशी दारूमध्ये वेगवेगळे ब्रँड आहेत, त्याच्या किमती वेगळ्या वेगळ्या आहेत. बारमध्ये दारू पिली गेली की त्याचा विषय वेगळा आहे. आता बघा तुम्ही कुठलंही सार्वजनिक ठिकाण <clears throat> संध्याकाळी तुम्ही फिरायला गेलात तर लोक त्या ठिकाणी कोपऱ्यावरती मोबाईलची लाईट लावून बसलेले असतात, दोघं चौघं जणं. तुम्ही जवळ गेल्यानंतर लक्षात येईल की प्रत्येकाच्या हातामध्ये दारूचीच बाटली असते. आता हल्ली त्याची पद्धत वेगळी निघाली, ग्लासेसमध्ये जसं काही पाणी प्यायला लागलोय आणि खात नाश्ता करत बसलोत असं वातावरण केलं जातं. लग्न समारंभामध्ये ज्या नाचतात मुलं, पिण्याच्या पाण्याच्या बाटलीमध्ये दारू असते. हे इतकं प्रमाण वाढलंय ना, याच्यावरती बंधनं घरातून घातली पाहिजेत हे बोलणं झालं, पण सगळीकडे शाळकरी मुलांपासून महाविद्यालय याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. महसूल मिळतो या नावाखाली सरकार याकडे लक्ष देत नाही, कुठलंही सरकार असू द्या. कारण किती गोष्टी आहेत ना, तुम्हाला इकडे माफी द्यायची, तिकडे माफी द्यायची, हां लाडक्या बहिणीला पंधराशे द्यायचे, मग ते पैसे काढायचे कुठून? मग पैसे काढण्यासाठी या पद्धतीचे त्याच्यावर त्याच्यावरती टॅक्सेस लावले जातात. सगळं असलं तरीही हा एवढा खप आहे आणि दरवर्षी हा खप वाढतोय. हे मी एका जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन सांगितलं. राज्य सरकारने खरं तर एक अधिकृत आकडा जाहीर करायला पाहिजे की दरवर्षी राज्यामध्ये दारू किती विकली जाते आणि शासनाला किती त्याच्यातून महसूल मिळतो. किती आकडे आहेत, यातनं का अनेक चांगल्या गोष्टी करता येतील ना. मग व्यसनाचं प्रमाण आता बघा, एकीकडे दारूची विक्री खुली आहे आणि व्यसनमुक्तीचे केंद्र प्रत्येक ठिकाणी दिले गेले आहेत, त्याच्यासाठी शासन अनुदान देत आहे, राज्य शासन अनुदान देतं, केंद्र शासन अनुदान देतं. हे काय चाललंय? म्हणजे एकीकडे गुटखा खुलेआम म्हणायला बंदी आहे, पण गुटखा सगळीकडे मिळतोय. दारूच्या विषयामध्ये तर काही विषयच नाही ना. शेजारच्या कर्नाटक प्रांतात एस टीत बसलं तर पाण्याचा पाऊच जसा घ्यावा तसं दारूचे पाऊच घेऊन लोक फिरतात, प्रवास करतात. हे इतकं जे सर्रास झालंय आणि त्याचा आता कोणालाच काही वाटेनासं झालंय. उच्चभ्रू लोकांमध्ये तर ग्लास घरातच दारू पिली जाते. आता हे सगळं मध्यमवर्ग स्टँडर्ड मानलं जातं. दारू न पिणारा मागास समजला जातो, त्याला हिणवलं जातं, त्याला वाळीत टाकलं जातं. हे सगळे प्रकार आहेत. याच्यातून आम्ही कसे बाहेर पडणार आहोत? या संबंधामध्ये सगळेजण सांगतात ना, जी डॉक्टर मंडळी दारू पिण्यामुळं काय काय होतं असं सांगणारे तेच संध्याकाळी बारमध्ये असणार किंवा त्यांच्या सगळ्या पार्ट्याच मध्ये दारू विकली जाते, दारू पी पितात म्हणजे ती मंडळी सगळी. मग आता हे जे लोकासंगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असंच सगळ्या स्तरामध्ये.
वागलं जात आहे. आणि त्याच्यामुळे मग कोणाचा पुरस्कार करायचा, कोणाचं आपण अनुकरण करायचं, हा प्रश्न नव्या पिढीसमोर आहे. अर्थात अनुकरण करण्यासाठी माणसं नाहीतच असं नाही आहे, पण ते त्यांना करायचं नाही आहे. त्यांना आनंद घ्यायचा आहे. जगण्याचा आनंद घेण्यासाठी कशासाठी जगायचं असेही प्रश्न विचारले जातात आणि जे दारू पित नाही त्याची खिल्ली उडवली जाते. आम्ही कोणत्या दिशेला चाललो आहोत याचा खरंच अभ्यास करण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.